पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 104व्या भारतीय विज्ञान काँग्रेसचं आज तिरुपती इथं केलं उद्घाटन. नोबेल पुरस्कार विजेत्यांसह 200 परदेशी वैज्ञानिक सहभागी. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 31 जानेवारी ते 9 फेब्रुवारी दरम्यान होणार. केंद्रीय अर्थसंकल्प 1 फेब्रुवारीला सादर होणार. बारामुल्ला इथं दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत एक दहशतवादी ठार. डिजिटल व्यवहारांची जनसामान्यांना ओळख व्हावी, जनजागृतीच्या दृष्टीनं आज मुंबई विद्यापीठात डिजिधन मेळाव्याचं आयोजन. 9 नोव्हेंबर ते 30 डिसेंबर दरम्यान परदेशात असणाऱ्या भारतीय नागरिकांना जुन्या नोटा 31 मार्चपर्यंत बदलता येतील, तर प्रवासी भारतीयांना 30 जूनपर्यंत मुदत. विमुद्रीकरणानंतर बँकिंग व्यवस्था येत्या 2 महिन्यात पूर्वपदावर येणार. रोख रकमेची समस्या लवकरच दूर होणार, SBI प्रमुख अरुंधती भट्टाचार्य. किसान विकास पत्र, सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी यासारख्या योजनांवरील व्याजदर जानेवारी ते मार्च तिमाही दरम्यान कायम ठेवण्याचा निर्णय. ICICI बँकेसह 2 खाजगी तसंच 3 सार्वजनिक बँकांनी कर्जावरील व्याजदरात 0.80% केली घट. उच्च न्यायालयातील न्यायमूर्ती आणि मुख्य न्यायाधीशांच्या प्रलंबित बदल्यांबाबत केंद्र सरकारनं 2 आठवड्यात उत्तर देण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. कायदेमंडळाला टाळून पुन्हा पुन्हा अध्यादेश काढणं घटनात्मक मार्गास मारक असल्याचा सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठानं 6 विरुद्ध 1 असा बहुमतानं दिला निर्णय. हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये सेवा शुल्क देणं ग्राहकांसाठी ऐच्छिक, केंद्रीय ग्राहक विभागानं केलं स्पष्ट. याबाबत राज्य सरकारांनी आपल्या क्षेत्रातील हॉटेल कंपन्यांना सूचित करण्याचं आवाहन. महाराष्ट्र मेट्रो कॉर्पोरेशन कंपनी स्थापन होईपर्यंत नदीपात्रात मेट्रोचं कोणतंही काम करण्यास राष्ट्रीय हरित लवादानं दिली अंतरिम स्थगिती. राज्यात 10वीची परीक्षा 7 मार्च ते 1 एप्रिल दरम्यान, तर 12वीची परीक्षा 28 फेब्रुवारी ते 25 मार्च या कालावधीत होणार. ब्राझीलच्या अमेझॉन प्रांतातील मॅनॉस कारागृहात झालेल्या टोळीयुद्धात किमान 60 जण ठार.
कोणत्याही गुन्ह्यात अडकलेल्या संघटकांना क्रीडा संघटनांमध्ये पदं मिळू नये याकरता क्रीडा नियमावलीत सुधारणा करण्यासाठी विशेष समितीची स्थापना, क्रीडामंत्री विजय गोयल यांची माहिती. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आजपासून 26 जानेवारीपर्यंत राज्यातील शाळांमध्ये राबवणार लेक शिकवा अभियान.